विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला केंद्रीय मंत्रिमंडळ जे 2024ला स्थापन झालं आहे नव्याने, त्यावर आधारित प्रश्न बघणार आहोत. कोणाला कोणतं मंत्रालय देण्यात आलं आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये नक्की तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. सर्वात पहिला प्रश्न आहे, वाणिज्य व उद्योग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आपल्यासमोर चार ऑप्शन आहेत. व्हिडिओ पॉज करून आपण ऑप्शन रीड करू शकता आणि प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट करू शकता. तर वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय हे पियुष गोयल यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 2, भारताचे नवीन केंद्रीय शिक्षण मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, धर्मेंद्र प्रधान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 3, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे जितन राम मांझी यांची नियुक्ती विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 4, पंचायत राज आणि मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाचे केंद्रीय मंत्रिमंडळ कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राईट आन्सर आहे राजीव रंजन सिंग उर्फ ललन सिंग यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे सर्वानंद सोनोवाल यांची विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राईट आन्सर आहे डॉक्टर वीरेंद्र कुमार यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राईट आन्सर आहे किंजरापू राममोहन नायडू यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, सलग तिसऱ्या वेळेस पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली? राईट आन्सर आहे नरेंद्र मोदी यांची. त्यानंतर प्रेसिडेंटविषयी माहिती घेऊयात. प्रणब मुखर्जी 2014 ते 17मध्ये होते, रामनाथ कोविंद 2017 ते 22मध्ये होते आणि द्रौपदी मुर्मू या 2022 ते आत्तापर्यंत आहे. म्हणजे या तीन काय म्हणता येईल राष्ट्रपतींच्या कार्यकाळात नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होते. तसेच त्यांकडे कोणकोणते मंत्रालय देण्यात आले? सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्ती वेतन मंत्रालय, अणुऊर्जा विभाग, अंतराळ विभाग, सर्व महत्त्वाचे धोरणात्मक मुद्दे आणि इतर सर्व पोर्टफोलिओ जे की कोणत्याही मंत्र्याला दिलेले नाहीत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारताचे नवीन संरक्षण मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
तर आन्सर आहे राजनाथ सिंग. जर विद्यार्थ्यांनो आपल्याला उत्तर येत असेल तर आपण व्हिडिओ पॉज करायचं आणि क्वेश्चन नंबर टाकायचा 10, त्याचं उत्तर लिहायचं ABCD यापैकी जे असेल ते आपण खाली कमेंट करू शकता. भारताचे नवीन गृहमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर हे आहेत अमित शहा. त्यानंतर पुढील क्वेश्चन, केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर हे आहेत नितीन गडकरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, आरोग्य आणि कुटुंब कल्याण आणि रसायने आणि खते मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही नियुक्ती करण्यात आली आहे JP Nadda यांची. नेक्स्ट, कृषी शेतकरी कल्याण आणि ग्रामविकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर हा जो पोर्टफोलिओ आहे तो MPचे पूर्व CM Shivraj Singh Chauhan यांना विद्यार्थी मित्रांनो देण्यात आला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे निर्मला सीतारामन यांची. त्यानंतर पुढील क्वेश्चन, परराष्ट्र व्यवहार या मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे एस जयशंकर यांची नियुक्ती. त्यानंतर नेक्स्ट, गृहनिर्माण नागरी व्यवहार आणि वीज मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे मनोहर लाल खट्टर यांची. नेक्स्ट, अवजड उद्योग आणि पोलाद मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे HD Kumaraswamy यांची. पुढील क्वेश्चन बघण्यापूर्वी एक ॲडव्हर्टाइजमेंट. आपल्याला चालू घडामोडी PDF file जर पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकता. जानेवारी ते मे 2024पर्यंतचे 1500 प्रश्न 49 रुपीजमध्ये घेऊ शकता. यासोबत या ज्या इतर महत्त्वाचे PDF file आहेत त्या देखील आपल्याला दिल्या जाईल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर पेमेंट करून याच नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करायचं आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, ग्राहक व्यवहार आणि अन्न आणि सार्वजनिक वितरण आणि नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे प्रल्हाद जोशी यांची. नेक्स्ट, आदिवासी व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे जुआल ओरम यांची. त्यानंतर नेक्स्ट, कापड मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे गिरिराज सिंह यांची.
नेक्स्ट, रेल्वे, माहिती आणि प्रसारण आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे अश्विनी वैष्णव यांची. नेक्स्ट, संप्रेषण आणि पूर्वोत्तर क्षेत्राचा विकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे ज्योतिरादित्य एम सिंधिया यांची. नेक्स्ट, पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे भूपेंद्र यादव यांची. नेक्स्ट, संस्कृती आणि पर्यटन मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे गजेंद्र सिंह शेखावत यांची. नेक्स्ट, महिला आणि बालविकास मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे अन्नपूर्णा देवी यांची. त्यानंतर नेक्स्ट, संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे किरेन रिजिजू यांची. नेक्स्ट, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे हरदीप सिंग पुरी यांची. नेक्स्ट, श्रम आणि रोजगार आणि युवा घडामोडी आणि क्रीडा मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आन्सर आहे डॉक्टर मनसुख मांडविया यांची. नेक्स्ट, कोळसा आणि खाण मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे जी किशन रेड्डी यांची. नेक्स्ट, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे चिराग पासवान यांची. नेक्स्ट, जलशक्ती मंत्रालयाचे मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ही करण्यात आली आहे CR Patil यांची नियुक्ती. यानंतर राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार 5 व्यक्तींना दिला आहेत, बघूयात. राव इंद्रजित सिंग यांच्याकडे सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय, नियोजन मंत्रालय आणि सांस्कृतिक मंत्रालय आहे. डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्याकडे विज्ञान आणि तंत्रज्ञान, पृथ्वी विज्ञान, पंतप्रधान कार्यालय, कर्मचारी सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्तीवेतन, अणुऊर्जा आणि अंतराळ विभाग आहे. अर्जुन राम मेघवाल यांच्याकडे कायदा आणि न्याय आणि संसदीय कामकाज राज्यमंत्री आहेत. त्यानंतर जाधव प्रतापराव गणपतराव यांकडे आयुष मंत्रालय आणि राज्यमंत्री आहेत आरोग्य आणि कुटुंब कल्याण. जयंत चौधरी यांकडे कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय आणि शिक्षण राज्यमंत्री हे आहेत.
तर या पद्धतीने आपण महत्त्वाचे जे केंद्रीय मंत्रिमंडळ आहेत, आपल्याला माहीत असेल की क्वेश्चन पेपरमध्ये असे प्रश्न नक्कीच विचारले जातात. तसेच आपल्याला सामान्य ज्ञान कोणत्याही एक्झामची आपण तयारी करत असाल तर त्यामध्ये सामान्य ज्ञान हा जो टॉपिक आहे तो आवर्जून विचारला जातो. यामध्ये आपल्याकडे 4240 प्रश्न आहेत. प्राईस आहे 149 रुपये. यामध्ये राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था हे सर्व टॉपिक आपण यामध्ये कव्हर केले आहेत. आपल्याला परचेस करायचा असेल तर हा QR code scan करा किंवा 9356256034 यावर पेमेंट करून याच नंबरवर स्क्रीनशॉट विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपच्या सहाय्याने शेअर करायचा आहे. सर्व मटेरियल तुम्हाला PDF फाईलमध्ये भेटेल. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज सकाळी 6 वाजता आपला जो चालू घडामोडींचा व्हिडिओ येतो तो आवर्जून बघा. Thank you.